श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शांत बसा, डोळे थोडेसे मिटा, मनातून सगळ्या चिंता बाजूला ठेवा. बाळा, हा संदेश ऐकायला तुला कोणी जबरदस्तीने आणलेला नाहीये. हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचलाय कारण स्वामींनी तुला निवडलंय. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SC marathi चॅनेलवर. आज आपण नवीन वर्षाच्या उंबरठ्यावर तू उभा आहेस. मागचं वर्ष कसं गेलं ते तुलाच माहिती आहे. किती वेदना, किती अश्रू, किती अपमान आणि किती वेळा तू एकट्यानं रडलास. पण बाळा, स्वामी सांगतायत, आता पुरे. स्वामी म्हणतात, मी पाहिला आहे तुझा प्रत्येक अश्रू, मी ऐकलं आहे तुझं प्रत्येक मौनातील रडणं. तू लोकांवर विश्वास ठेवलास, पण त्यांनी तुला तोडून टाकलं. तू प्रामाणिक राहिलास, पण लोकांनी तुला चुकीचं समजलं. तू मदत केलीस, पण संकटात कोणीच उभं राहिलं नाही. बाळा, हे सगळं सहन करत असताना तू एकदाही माझ्यावरचा विश्वास सोडला नाहीस आणि म्हणूनच आज नवीन वर्षाच्या आधीच मी तुला हा संदेश देतोय. स्वामी म्हणतात, हे नवीन वर्ष तुझ्यासाठी रिकाम्या हाताने येणार नाही. 2026 हे वर्ष तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. अडकलेली कामं पुढे सरकतील, थांबलेले पैसे मिळतील, तुटलेले नातेसंबंध सुधारतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुझं मन शांत होईल. बाळा, तू फार काळ अंधारात राहिलास, आता प्रकाशाची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, मला माहिती आहे तुझ्या मनात अजूनही भीती आहे. भीती ही की पुन्हा काहीतरी बिघडेल, पुन्हा कोणी फसवेल, पुन्हा माझी आशा तुटेल. पण बाळा, या 3 वर्षांत मी स्वतः तुझ्या पुढे चालणार आहे. तू एक पाऊल टाकशील, मी 10 पावलं तुझ्यासाठी तयार ठेवली आहेत. स्वामी सांगतायत, या नवीन वर्षात तू 3 गोष्टी विसरू नकोस. स्वतःला कमी समजू नकोस, भूतकाळाला परत ओढू देऊ नकोस आणि माझ्यावरचा विश्वास कधीही सोडू नकोस. बाळा, तू ज्या गोष्टीसाठी रडत होतास तीच गोष्ट आता तुला हसवणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, नवीन वर्षाची पहिली सकाळ तुझ्यासाठी साधी नसेल. त्या दिवशी तुला मनातून एक वेगळा शांतपणा जाणवेल. जणू काही देव स्वतः सांगतोय, आता सगळं ठीक होणार आहे. ज्या गोष्टीसाठी तू खूप काळ झगडलास ती गोष्ट आता हळूहळू तुझ्याकडे यायला सुरुवात करेल.
अचानक नाही, पण नक्की. स्वामी म्हणतात, मी पाहिले तुझं आर्थिक ओझं. किती वेळा तू पैशासाठी झोप उडवलीस, किती वेळा अपमान गिळलास. पण बाळा, 2026 मध्ये तुझे थांबलेले पैसे मिळतील, नवीन उत्पन्नाचा मार्ग उघडेल आणि हातात पैसा राहील. मनात भीती नाही. स्वामी सांगतात, तू फक्त प्रामाणिक राहा, बाकी सगळं मी पाहतो. बाळा, तू कदाचित विचार करत असशील, माझं काय होणार? स्वामी म्हणतात, तुझं भविष्य माझ्या हातात आहे. 2026 मध्ये नोकरी बदलायची इच्छा असेल तर मार्ग मिळेल. व्यवसायात अडचण असेल तर मदत होईल. शिक्षणात अडथळे असतील तर यश मिळेल. जिथे दरवाजे बंद वाटत होते तिथे अचानक खिडकी उघडेल. स्वामी म्हणतात, तू प्रेम केलंस पण तुला वेदना मिळाल्या. कोणी सोडलं, कोणी फसवलं, कोणी दुर्लक्ष केलं. पण बाळा, 2026 मध्ये खरे लोक तुझ्या आयुष्यात येतील. जे गेले ते परत येणार नाहीत आणि ते चांगलंच आहे, कारण आता तुझ्यासाठी योग्य माणसं येणार आहेत. स्वामी सांगतायत, ज्याने तुझी किंमत ओळखली नाही त्याचं जाणं हाच माझा आशीर्वाद होता. आजपासून बाळा, रात्री झोपण्याआधी फक्त एक वाक्य मनात बोल, स्वामी, माझं सगळं तुम्हाला समर्पित आहे. आणि मग शांत झोप. स्वामी म्हणतात, तू झोपतोस तेव्हा मी जागा असतो. स्वामी म्हणतात, बाळा, 2026 हे वर्ष पूर्णपणे सारखं नसेल, पण या 3 महिन्यांत तुझ्या आयुष्यात मोठे बदल घडतील. पहिला शुभ महिना फेब्रुवारी. हा महिना तुला आशा परत देईल. अडकलेला फोन येईल, थांबलेली बातमी मिळेल आणि मनात एक वेगळाच आत्मविश्वास जागा होईल. स्वामी सांगतायत, या महिन्यात तुझं मन हलकं होईल. दुसरा शुभ महिना जून. हा महिना निर्णयांचा आहे. नोकरी किंवा व्यवसायात मोठा निर्णय घेशील. नातेसंबंधात स्पष्टता येईल. पैशाबाबतीत स्थैर्य निर्माण होईल. स्वामी म्हणतात, जो निर्णय तू घेशील त्यामागे मी उभा असेल. तिसरा शुभ महिना ऑक्टोबर. बाळा, हा महिना आनंदाची बातमी घेऊन येईल. घरात आनंद, चेहऱ्यावर हसू आणि मनात समाधान. स्वामी सांगतायत, हा महिना तुझ्या आयुष्याला वळण देईल. स्वामी म्हणतात, ती बातमी तुला अचानक मिळेल, कदाचित एका मेसेजमधून, एका कॉलमधून किंवा एका व्यक्तीच्या रूपाने.
पण बाळा, ती बातमी ऐकल्यावर तू काही क्षण शांत राहशील आणि मनातून फक्त एवढंच निघेल, धन्यवाद स्वामी. डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या, मनात स्वामी समर्थांचा चेहरा ठेवा. आता हळूहळू म्हण, स्वामी, गेल्या वर्षात जे तुटलं ते मला या वर्षी जोडून द्या, जे हरवलं ते परत द्या आणि जे मिळालंच नाही ते या वर्षी नक्की द्या. स्वामी, माझं आयुष्य तुमच्या चरणी अर्पण आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू इतकं सहन केलंस, आता तुला सुख देणं माझं कर्तव्य आहे. हे नवीन वर्ष तुझ्या रिकाम्या हाताने जाणार नाही. तुझ्या आयुष्यात आनंद, शांती आणि समाधान हे येणारच. बाळा, जर तू इथेपर्यंत ऐकलंस तर समज स्वामींनी तुझं नाव घेतलंय. 2026 मध्ये कोणत्या चुका टाळायच्या, कोणावर विश्वास ठेवायचा, कोणावर नाही ठेवायचा. एक गुप्त स्वामी मंत्र रोज 3 मिनिटांचा आणि शेवटचा चमत्कारिक संदेश. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला सुख देणार आहे, पण तू काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. पहिली गोष्ट, स्वतःला कमी लेखणं. तू जितकं स्वतःला कमी समजशील तितकं जग तुला कमी लेखेल. स्वामी सांगतात, मी तुला घडवलंय, तू कमी नाहीयेस. दुसरी गोष्ट, चुकीच्या लोकांवर विश्वास. सगळे हसणारे आपले नसतात. 2026 मध्ये तू कृती बघ, शब्द नाही. ज्याची कृती स्वच्छ आहे त्याला जवळ ठेव. आणि तिसरी गोष्ट, भूतकाळ पुन्हा उकरून काढणं. जे गेलं ते जाणंच योग्य होतं. स्वामी म्हणतात, भूतकाळ ओझं आहे, ते खाली ठेव. कोणावर विश्वास ठेवायचा? बाळा, 2026 मध्ये सगळेच तुझे नाही आहेत. स्वामी सांगतायत, जो तुझ्या शांततेला मान देतो, जो तुझ्या यशावर जळत नाही, जो तुला बदलायला नाही, स्वीकारायला येतो, असा माणूसच माझ्याकडून पाठवलेला असतो. गुप्त स्वामी मंत्र रोज 3 मिनिटं, 7 ते 8 मिनिटं. हा मंत्र सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याआधी म्हणा. जय जय स्वामी समर्थ, माझं मन शांत ठेव, माझं भाग्य जागृत कर. हा मंत्र 11 वेळा. स्वामी म्हणतात, हा मंत्र तुझ्या मनाचं रक्षण करेल. बाळा, मी तुला मोठं सुख देणार आहे, पण तू रोज 5 मिनिटे शांत बस. कुणाचं वाईट मनात आणू नकोस. मिळालेलं थोडं असलं तरी कृतज्ञ राहा. स्वामी सांगतात, कृतज्ञ मनातच चमत्कार घडतात.
स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश इथेपर्यंत ऐकणारा सामान्य माणूस नसतो. मी तुला वचन देतो, 2026 मध्ये तुझ्या आयुष्यात एक असा क्षण येईल जिथे तू मागे वळून म्हणशील, बरं झालं मी हार मानली नाही. तुझ्या आयुष्यात अपमानाचं उत्तर सन्मानानं मिळेल, वेदनेचं उत्तर शांततेनं मिळेल आणि प्रतीक्षेचं उत्तर आनंदानं मिळेल. 2026 मधील शेवटचा मोठा चमत्कार. स्वामी म्हणतात, बाळा, जो शेवटपर्यंत माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्यासाठी मी शेवटचा चमत्कार राखून ठेवतो. तो चमत्कार कुणासाठी आर्थिक असेल, कुणासाठी आरोग्याचा असेल, कुणासाठी नात्यांचा असेल, तर कुणासाठी मनःशांतीचा असेल. पण एक गोष्ट नक्की, तो चमत्कार तुला आतून बदलून टाकेल. ज्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही त्यांच्यासाठी. स्वामी म्हणतात, तू उत्तर देऊ नकोस. तुझं यशच तुझं उत्तर असेल. तुझी शांतता तुझं सामर्थ्य असेल. मी स्वतः तुझ्यासाठी उभा राहीन. तुला कोणाचं काही सिद्ध करायची गरज नाही. रात्री झोपण्याआधी ऐकायचा अंतिम स्वामी संदेश. आजपासून बाळा, झोपण्याआधी मनात फक्त एवढंच बोल, स्वामी, मी तुमच्या हवाली आहे, आणि मग झोप. स्वामी म्हणतात, तू झोपतोस तेव्हा तुझं नशीब जागं होतं. बाळा, जर हा संदेश ऐकताना तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल तर समज स्वामी तुझ्या अगदी जवळ आहेत. हे नवीन वर्ष तुझ्यासाठी रिकामं नाही. हे नवीन वर्ष तुझ्यासाठी आनंद, शांती आणि समाधान घेऊनच येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश प्रत्येकासाठी नाही. हा संदेश त्या माणसासाठी आहे ज्याने मनात दुःख ठेवून हसण्याचा प्रयत्न केला, ज्याने स्वतः तुटूनही इतरांना सांभाळलं, ज्याने कुणालाही सांगितलं नाही पण आतून खूप रडला. स्वामी सांगतायत, मी पाहिलंय तुझं सहन करणं आणि आता मी तुझं आयुष्य बदलायला आलोय. बाळा, तुला असं वाटत असेल आता काहीच उरलेलं नाही, पण स्वामी म्हणतात, जिथे तुला शेवट दिसतो तिथेच माझी सुरुवात असते. तुझं आयुष्य इथे संपत नाही. इथूनच नवं, सुंदर आणि शांत आयुष्य सुरू होतं. स्वामी सांगतायत, बाळा, सगळं स्वतःच्या मनात साठवू नकोस. आज हा संदेश ऐकत असताना मनातलं ओझं माझ्या चरणी ठेव. चिंता, भीती, अपमान, अपयश मी ते सांभाळतो. तू फक्त हलका हो. डोळे बंद करा, मनात म्हणा, स्वामी, जे मी गमावलं त्याचा मला पश्चात्ताप नको. जे येणार आहे त्याचा मला विश्वास दे आणि जे चालू आहे त्यात मला धैर्य दे.
स्वामी म्हणतात, बाळा, 2026 हे वर्ष तुझ्या आयुष्याचा नवा अध्याय आहे. जुनी वेदना या वर्षात येणार नाही, कारण मी स्वतः तुझ्या आयुष्याचं रक्षण करणार आहे. जर तू अजूनही हा व्हिडिओ ऐकत असशील तर समज हा संदेश तुझ्यासाठीच होता. स्वामी म्हणतात, बाळा, तू थकलायस, फक्त शरीरानं नाही, मनानं थकलायस. लोकांना वाटतं तू ठीक आहेस, पण मला माहिती आहे तू रोज स्वतःला सावरतोस आणि रात्री एकटाच कोसळतोस. स्वामी सांगतायत, आता थांब, थोडा विसावा घे. तू खूप लढलास, आता मी लढणार आहे. बाळा, किती वेळा तू बोलायचा प्रयत्न केलास, पण कोणी ऐकलं नाही, कोणी समजून घेतलं नाही. तेव्हा तू गप्प बसलास. पण स्वामी म्हणतात, तू गप्प होतास पण मी ऐकत होतो. तू एकटाच रडत होतास पण मी तुझ्याजवळ होतो. स्वामी सांगतायत, संयम ठेवणं सोपं नसतं. तू संयम ठेवलास जेव्हा उत्तर देणं सोपं होतं. तू शांत राहिलास जेव्हा ओरडणं सोपं होतं. आणि म्हणूनच आता तुझ्या संयमाचं फळ तुला मिळणार आहे. 2026 हे वर्ष तुझ्या संयमाचा सन्मान करणार आहे. आज रात्री झोपण्याआधी मनात स्वामींना विचार, स्वामी, मी बरोबर चाललोय ना? आणि शांत राहा, कारण जेव्हा तू शांत असतोस तेव्हा माझं उत्तर तुला मिळतं. स्वामी म्हणतात, बाळा, हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत पोहोचणं हा योगायोग नाही. लाखो लोकांमध्ये मी तुलाच निवडलंय, कारण तुझं मन स्वच्छ आहे, तुझा हेतू वाईट नाही आणि तुझी श्रद्धा अजूनही जिवंत आहे. जर तू हा संदेश पुन्हा ऐकायचा विचार करत असशील तर ऐक. प्रत्येक वेळी ऐकताना तुला नवीन अर्थ सापडेल, कारण मी प्रत्येक वेळी नव्यानं तुझ्याशी बोलतो. तुझ्या डोळ्यांत अश्रू कमी पडू दे, तुझ्या ओठांवरचं हसू दिवसेंदिवस वाढत जाऊ दे आणि तुझ्या मनात माझं नाव सदैव राहू दे. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाळा, आता काही विचार करू नकोस. आज निर्णय नको, आज उत्तर नको. आज फक्त तुझं मन तू अलगद सोडून दे. स्वामी म्हणतात, तू खूप दिवस सगळं स्वतःच्या खांद्यावर घेतलंस, आज ते खाली ठेव. तुझी चिंता, तुझी भीती, तुझं दुःख हे सगळं माझ्या चरणी ठेव. आता तू हलका हो. बाळा, तू कुणालाच सगळं सांगितलं नाहीस, कारण तुला वाटलं आपल्याला कोणी समजून घेणार नाही, पण स्वामी म्हणतात, तू जे बोलू शकला नाहीस ते मी ऐकलंय. तू गप्प बसलास म्हणजे तू कमकुवत, कमजोर नाहीस. तू गप्प बसलास कारण तुझं मन शुद्ध आहे. बाळा, देव कधी उशीर करत नाही, तो फक्त योग्य वेळ निवडतो. तुला वाटलं इतका वेळ का लागतोय? स्वामी म्हणतात, मी तुला तयार करत होतो, कारण जे येणार आहे ते मोठं आहे. लहान मनाला मोठं सुख झेपत नाही. बाळा, आजपासून तुझं नशीब झोपलेलं नाहीये, ते जागं होतंय, हळूहळू, शांतपणे. नशीब मोठा आवाज करत नाही, ते मोठा बदल घडवतं. आज जे अशक्य वाटतं ते उद्या शक्य होईल. आज हा संदेश ऐकत तू झोपलास तरी चालेल. स्वामी म्हणतात, तुझं ऐकणं थांबलं तरी माझं काम थांबत नाही. झोप म्हणजे विसरणं नाही, झोप म्हणजे देवाला काम करू देणं. आजची झोप तुझ्या मनासाठीच औषध आहे. बाळा, मी इथे आहे, मी गेलो नाही. तू एकटा नाहीस. मी तुझ्या श्वासात आहे, मी तुझ्या शांततेत आहे, मी तुझ्या भविष्यामध्ये आहे. हा संदेश तू पुन्हा पुन्हा ऐक. प्रत्येक वेळेला तुझा याला नवीन अर्थ मिळेल. बाळा, कधी कधी असं वाटतं ना, सगळ्यांचं आयुष्य पुढे चाललंय, माझंच इथेच अडकलंय. स्वामी म्हणतात, तू अडकलायस असं नाही, तू घडतोयस. जसं सोनं भाजल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसंच आयुष्यही. मी तुला तोडत नव्हतो, मी तुला घडवत होतो. थोडा वेळ लागतो बाळा, पण जे घडतंय ते कायमचं असतं. बाळा, काही लोक तुझ्या आयुष्यातून गेले, कोणी अचानक, कोणी हळूहळू. तू सगळ्याला स्वतःला दोष दिलास, माझ्यातच काहीतरी कमी असेल. पण स्वामी सांगतायत, जे तुझ्या पुढच्या प्रवासासाठी नव्हते त्यांना तुझ्यापासून मीच दूर केलं, कारण चुकीची माणसं योग्य नशिबात अडथळा ठरतात. आता जे येतील ते टिकण्यासाठी येतील. बाळा, देव कधीही घाई करत नाही, पण तो विसरतही नाही. तू वाट पाहतोयस असं नाही, तू तयार होतोयस. जेव्हा वेळ येईल तेव्हा दरवाजे आपोआप उघडतील, माणसं हळूहळू बदलतील, परिस्थिती योग्य वळण घेईल. माझी वेळ आली की सगळं आपोआप जुळतं.
बाळा, तू मजबूत दिसतोस, पण मनात मात्र तुझ्या भीती आहे. भविष्याची आहे, पैशांची आहे, एकटेपणाची सुद्धा आहे. स्वामी म्हणतात, भीती असणं हे काही पाप नाहीये, पण भीतीत जगणं, जगतच राहणं हे गरजेचं नाहीये. आज ही भीती माझ्या चरणी ठेव, मी तुला हातात धरून पुढे नेईन. बाळा, तू झोपलास तरी चालेल, हा आवाज तुझ्या मनापर्यंत पोहोचतो. मी तुझ्या अवचेतनाशी बोलतोय. आजची रात्र तुझ्या मनासाठी उपचार ठरेल. उद्या तू उठशील तेव्हा तुला थोडं हलकं वाटेल, तुला थोडं शांत वाटायला लागेल. बाळा, हा संदेश अजिबात एकदाच ऐकण्यासाठी नाहीये. हा संदेश तुला पाठवला गेलाय, तुझ्यापर्यंत पोहोचवला गेलाय, तो पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी आहे. कारण प्रत्येक वेळी हा संदेश ऐकताना तू वेगळ्या अवस्थेत असतोस आणि मी प्रत्येक वेळी तुला नव्यानं भेटत असतो. जर हा संदेश तुझ्या मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिही, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ, हा संदेश त्या व्यक्तीला पाठव ज्याला आज आशेची नितांत गरज आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस, कारण स्वामींचे असेच संदेश पुढेही तुझ्यापर्यंत येत राहणार आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.